किती वर्षांनी?
आठ दहा झाले.
आठ ते दहा वर्षांनी पुन्हा एकदा जलपरी उन्हाळ्यात अवतरली आहे आणि आपल्या नृत्य आविष्काराने ते तिकडे मेकअप मन आहे तसेच आहेत. चला जलपरी या. अरे तसंच डान्स एक स्टेप करून दाखव फक्त. अरे स्टेप आहे. अरे येडा जरा, अरे मेमरी रिस्टोर होईल. काय तात्या तू हे? अरे
दाखवायला झाला असतं का नाही?
कर, हा स्टार्ट. हिंगायला, हा जोरात पाच फाईव्ह टाइम्स कर अजून कर. हा हा जोरात,
बरमुडा पण धुवावा लागणार आहे आपल्याला.
हा जोरात. हा. अरे वा वा वा, तुला माझ्याकडून वन थाउजंड रुपीज बक्षीस. आताच आपल्या पुढे नवीन जलपरी आलेली आहे.
त्याच्यात मी मॅगी घेणार, मॅगी मॅगी
श्रीजा नावाची. मॅगी कोणी खातं का?
<laughs> मॅगी घेणार, मॅगी मॅगी मॅगी.
ही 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 येडं.
मग नाही, तुम्हाला आहे ना ते पूर्ण पॅकेट द्यायचं खायला मॅगी.
हम्म.
<laughs> त्याच्या बदल्यात एक हजारालाच येतं ते बघ.
नाही, चालताना मला आणखीन त्रास होतो, कारण मांडीला मांडी.
अशा ठिकाणी जे मॅगी बिगी आणलंय ना ते गावातल्या लोकांना द्यायचं आणि त्यांनी शिजवलेला भात खायचा, कारण तू मॅगी कधी पण खाऊ शकतो. इथला इथं भात भाकरी खायला नाही मिळत. ठीक आहे, लक्षात आलं का?
मला वाटतं मागं पाऊस पडला, त्यांनी पाणी.